meen rashi. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस या वर्षातील मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे मीन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती घेणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील. यात प्रामुख्यानं सात मार्च या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये येईल. सात मार्च या दिवशी शुक्र ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. चौदा मार्च या दिवशी सूर्य ग्रह मीन राशीमध्ये येईल. पंधरा मार्च या दिवशी मंगळ ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. पंचवीस मार्च या दिवशी बुध ग्रह मेष राशीमध्ये येईल. एकतीस मार्च या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये येईल. हे ग्रह ज्यावेळेला आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला मीन राशीच्या जातकांवरती याचा परिणाम काय असणार आहे. एक महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्याला आमचे व्हिडिओ कशा प्रकारे मार्गदर्शक ठरू शकतात हे कमेंट्सच्या माध्यमानं आपण आमच्यापर्यंत पोहोचू शकतात. आपल्याला काही अडचण असेल तर आपण कुंडलीचं निरसन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती फोन करा. आमच्या टीमकडनं माझ्याशी बोलण्याची वेळ आपल्याला निश्चित करून दिली जाईल. त्यावेळेला आपण आपल्या शंकेचं समाधान करू शकतात. प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव असं म्हणतो, मीन राशी. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा धनस्थानामध्ये विराजमान आहे आणि लग्नी चौदा मार्च या दिवशी सूर्य ग्रहांचा राजा तिथे येऊन विराजमान झालेला आहे. राहूने त्याची शक्ती थोडी क्षीण होते, परंतु एवढीही नाही, कारण की मीन राशीमध्ये हा योग होतोय. <clears throat> म्हणजेच काय, विचारांची नवी पर्वणी, विचारांच्या पर्वणीबरोबर अध्यात्माची एक अतुलनीय अशी शक्ती जी कार्य तुमच्याबरोबर करून घेईल. आपणास वाटेल हे कार्य सहजासहजी होतंय, असं नाही आहे. सूर्यदेवता लग्नी येणं म्हणजेच काय, जगच्चक्षू, त्याला जगाचा डोळा म्हटलं गेलेलं आहे. सूर्य उगवल्यानंतर तेज तयार होतं, तसं मीन राशीचे लोक तेजस्वी, ओजस्वी, वाणीला धार, वाचा सिद्ध करणारा असा हा सूर्याचा योग प्राप्त करून देणारा असेल. ज्या व्यक्तीला आपण शब्द टाकाल तो आपलं काम पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, याचा अनुभव आणि प्रत्यय तुम्ही
और सर बाईस तारीख को जो कि भव्य राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा है, तो इस बारे में आप
रामाय रामचंद्राय यानी कि धर्म की प्रतिष्ठापना करने वाले एक वचनी और धर्म के कारण अपने परिवार का भी विचार न करने वाले, रघुकुल की रीत न्यारी, प्राण जाए पर वचन न जाए खाली। सब पूरे सृष्टि को आनंद इस तरह का हो रहा है कि माननीय पंतप्रधान जी नरेंद्र जी मोदी इनके आध्यात्मिक विचारों के कारण जो आज पाँच सौ साल से प्रलंबित विषय था उस।
मीन राशीचे लोक घेऊ शकतात. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा व्ययस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मित्रांनो, या स्थानामध्ये बुध आणि गुरु हे दोन ग्रह विराजमान आहेत, परंतु धनेश पंधरा मार्चला व्ययामध्ये ज्या वेळेला येईल, आलेला पैसा हा निष्कारण खर्ची होईल. व्ययात आहे, छोट्या मोठ्या कामांची गरज नसताना आपण ते वाढवलंय, केलेलं आहे. एकदा फर्निचर केलंय ना, परत तोडून दुसरं करतोय. म्हणजे एखाद्या कामाला वारंवार पैसा का खर्च करायचा याचा विचार तुम्हाला करावा लागेल. आवश्यकता, गरज असेल तर तुम्ही पैसा खर्च करा, अन्यथा अति पैसा खर्च करू नका. खर्चाला तुम्हाला लगाम लावावा लागेल. म्हणजेच काय, विचारपूर्वक पैसा खर्च करावा लागणार आहे. याचबरोबर तृतीय स्थान ज्याचा स्वामी शुक्र देवता आहे, तृतीयेश व्ययात गेलेला आहे. एकतीस मार्चला ते तर मीन राशीमध्ये येतील, परंतु शुक्र हा ग्रह सात मार्चपासून व्ययात विराजमान असेल. बहीण भाऊ परदेशामध्ये जातील, शिक्षण घेतील, तेथे त्यांना नोकरी लागेल. तुमच्या कर्तृत्वाचा ठसा, तुम्हाला एखादा व्यापार परदेशामध्ये काही एखाद्या व्यक्तीबरोबर करण्याची इच्छा असेल, आकांक्षा असेल, बऱ्याच दिवसाचं ते काम होत नव्हतं, ते ह्या मार्च महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांचं पूर्ण होईल. थोडक्यात या योगाला कार्यसिद्ध करणारा योग असं म्हटलं गेलेलं आहे. कार्य परिपूर्णता करून देणारा योग मीन राशीच्या लोकांसाठी आलेला आहे. चतुर्थ स्थानामध्ये मिथुन राशी विराजमान आहे आणि स्वामी बुध देवता हा जो काही आहे पत्रिकेमध्ये द्वितीय स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. पंचवीस मार्च नंतर तेथे येतात, तोपर्यंत ते लग्नात आहे. म्हणजे काय की या सूर्याबरोबर बुधादित्य योग हाही खूप चांगल्या प्रकारचा अनुभव देणार आहे. बुद्धिमताम वरिष्ठम. एखादा घाईत निर्णय जर घेणार असाल तुम्ही, पटकन गुरुजी आम्हाला कार्य करून टाकायचंय, खूप दिवस झाले घर बांधायला घेतलं, खूप दिवस झाले कंपनीचं लेटर आलंय, मी हो म्हणून सांगितलं नाही, कामाचा लोड वाढलाय, ते होत नाहीये, बोलू शकत नाही, मग कधी बोलू मी, कधी हे करू, तर यासाठी जर तुम्ही मला जर विचारत असाल तर चौदा मार्च ते पंचवीस मार्च या काळात तुम्ही तुमचे महत्त्वाचे कामं आटपून घ्या.
जे की ते होतीलच यामध्ये तीळ मात्र शंका नाही. गाडी घ्यायची घेऊन टाका, वाहन घ्यायचंय तर घेऊ शकतात आपण. याचबरोबर एखादी वास्तू बांधायची आहे, नवीन घर घ्यायचंय, नवीन जागा घ्यायची आहे, घेऊ शकतात, पटकन करून टाका. पंचमस्थान संतती, संतती योग अतिशय उत्तम आहे. उच्च शिक्षणाचे द्वार उघडत आहे मीन राशीच्या लोकांसाठी. M P S C, U P S C परीक्षेमध्ये चांगलं यश तुम्हाला मिळताना दिसत आहे. आणि विशेष म्हणजे कोर्ट केस कचेऱ्या तर सर्व मिटण्याचा योग आहेच, परंतु जे वकील आहेत आणि ज्यांनी न्यायाधीश होण्यासाठी परीक्षा दिली आहे ते त्यामध्ये विजयी होत आहे. जे M P S C through selection झालेले आहे, फक्त मुलाखत बाकी आहे, त्यामध्ये यशस्वी होतील की नाही? होणारच आहे. सुंदर असा योग आहे. अध्यात्मामध्ये मोठी देदीप्यमान अशी कामगिरी मीन राशीच्या लोकांची पाहायला, अनुभवायला या महिन्यात मिळेल. षष्ठ स्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे आणि षष्ठेश सूर्यदेवता लग्नात असणार आहे. मग आरोग्याचा तर थोडा बहुत त्रास तुम्हाला जाणवेल, डोळ्यांचे विकार जाणवतील. याचबरोबर ज्या लोकांना कारण नसताना मूळव्याधीच्या संदर्भातल्या ज्या समस्या आहे म्हणून तिखट खाणं वर्ज्य करावं, मांसाहार या महिन्यामध्ये थोडासा वर्ज्य करावा आपण. याचबरोबर स्पायसी खाणं, बाहेरचं खाणं वर्ज्य करावं, भगंदर, मूळव्याधी. याचबरोबर पित्ताशयामध्ये काही गाठी वगैरे होण्याचा योग आहे म्हणून अतिरात्रीचं खाणं टाळावं. विशेष करून तुरीची डाळ असेल, अति शेंगदाण्याची भाजी असेल, या गोष्टींवरती पण थोडंसं आपण विचारपूर्वक विनिमयन केलं, खाण्याच्या आहाराची योग्य दिशा ठरवली तर पुढचा त्रास आपल्याला टाळता येईल. सप्तमस्थान विवाहाचे योग इथे बघितले जातात. स्वामी बुध देवता ही लग्नात न द्वितीयामध्ये जाते आहे. मनासारखी वधू, मनासारखा वर मिळण्याचा योग. याचबरोबर आपण आपल्या पत्नीला आपल्या व्यवसायामध्ये पार्टनरशिपमध्ये, भागीदारीमध्ये जर घेतलं कधी पण पंचवीस मार्चच्या नंतर, तर ती पार्टनरशिप लाभदायक ठरेल आणि त्या कामाला एक शक्ती प्राप्त होईल आणि ते काम मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. अष्टम स्थानामध्ये तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र देवता व्ययामध्ये गेलेले आहेत अष्टमेश. तसं पाहायला गेलं तर हा विपरीत नावाचा एक राजयोग तयार करतो, परंतु शुक्र, मंगळ आणि शनी तीन ग्रह आहेत. एखाद्या स्त्रीच्या मॅटरमुळे तुम्हाला फसावं लागू शकतं, आर्थिक मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणून ट्रान्सपरन्सी असेल ना तर नात्यामध्ये जा. उगीच एखाद्याला खेळवायचं, एखाद्याला फसवायचं अशी जर तुम्ही भावना ठेवली तर तुम्ही अटकल्याशिवाय राहणार नाही. याचा अनुभव प्रत्येक मीन राशीच्या लोकांना या महिन्यात अनुभवायला मिळेल.
याचबरोबर तुमच्या कार्यकर्तृत्व, शुक्र जसा आकर्षण करणारा आहे त्याचबरोबर तो प्रसिद्धी देणारा ग्रह आहे, ती प्रसिद्धीही तुम्हाला अनुभवायला मिळू शकते. फक्त त्याचा अति अत्याचार करू नका, ही गोष्ट महत्त्वाची. भाग्यस्थानाचा स्वामी मंगळदेवता ही व्ययात आहे, भाग्येशाची साथ तुम्हाला मिळेल. याचबरोबर नवीन काही आपण व्यापार उद्योगधंदा, फळभाज्या असेल, फुलभाज्या असेल, कडधान्यांचा व्यापार, तांदूळ असेल परदेशात पाठवण्यासाठी, गहू असेल, सप्तधान्य, आता फळांचा चांगला व्यापार आपण काही करू शकत असाल, टिकाऊ अशी फळं आपण बाहेर पाठवू शकतात, त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं धन कमवू शकता. कांद्यांचा व्यापार, कांदे परदेशात पाठवू शकतात, द्राक्षांचा व्यापार, त्याचबरोबर अजून काही जे शक्य होईल ते तुम्ही करा, त्यात यशस्वी ठराल. दशमस्थानामध्ये धनुराशी आहे, स्वामी गुरुदेवता हे द्वितीयात गेले आहे. या महिन्यामध्ये मीन राशीच्या लोकांसाठी मोठं अचानक असं मंत्रिपदासारखं पद, झेडपीचं अध्यक्ष होणं, पंचायत समितीचं सभापती होणं, बाजार कमिटीचं सभापती होणं किंवा तिथे आपल्या कार्यामध्ये काही उलथापालथ पाहायला मिळणं, मोठं असं देदीप्यमान यश प्राप्त होणं, असे योग मीन राशीच्या लोकांचे या महिन्यामध्ये आहेत. त्याचबरोबर एकादश स्थान, एकादशाचा स्वामी व्ययात गेलाय. मागे सांगितलं, धन आपल्याला विचारपूर्वक विनिमयानं खर्च करावं लागेल. व्ययस्थानामध्ये परदेश गमनाचे योग आहे, फिरायला जाण्याचे योग आहे, नवीन व्यापार उद्योगधंदा आयात आणि निर्यात करण्याचे योग आहेत. त्याचबरोबर एखाद्या खाणीमध्ये मोठं काम मिळण्याचा योग आहे. रेती व्यवसाय गव्हर्नमेंटकडनं आपण कॉन्ट्रॅक्ट करून घेतलं, कर भरून जर घेतलं तर रेतीमध्येही चांगले पैसे मिळण्याचा योग आहे. याचबरोबर आपण अनेक प्रकारचे शेतीमध्ये मत्स्यपालन असेल, गुलाबाच्या झाडांची शेती असेल, याचबरोबर अजून नवनवीन गोपालन असेल, कुक्कुटपालन असेल, शेतीला अंतरिम अशा काही गोष्टी जर तुम्ही करू शकत असाल तर त्या करा, यशस्वी व्हाल. आपल्यासाठी शुभ रंग सफेद, अशुभ रंग काळा, शुभ अंक एक, अशुभ अंक आपल्यासाठी आठ, आपल्यासाठी शुभ दिवस चार तारीख, पाच तारीख आणि दहा तारीख आहे. अशुभ दिवस चौदा तारीख आणि पंधरा तारीख आहे. मंत्र देतो ओम सूर्याय नमः या मंत्राचा आपण जप करा. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.